पहिला अटेम्प्ट. तर आता आपण जेवण करत करत I P L मॅचचा आस्वाद घेत आहे.
वाढतो जाऊ वाढतो जाऊ दळून जाऊ.
तर आज आहे शनिवार, सुट्टीचा दिवस, त्यामुळे थोडंसं निवांत उशिरा उठत आहे मी आज. नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर सध्या मी आलेलो आहे Pune मध्ये. ॲक्च्युली आपल्या कंपनी कंपनीमधून आपल्याला कॉल आलेला आहे की आता तुम्ही कंपनीमधून वर्क फ्रॉम ऑफिस करावं लागेल तुम्हाला. तर त्यासाठी आता दोन दिवस झाले मी इथं Pune मध्ये आहे. तर आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला मी दाखवणार आहे, आज संडे आहे तरी पण माझं वर्किंग आहे. आजच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की ॲक्च्युली रूमवरच्या बॅचलर्स मुलांची लाईफ कशी असते, कशी राहतात, कसे राहतात, काय मजा घालतात, धुमाकूळ घालतात. तर चला तर मग बघूया.
वाढतो जाऊ वाढतो जाऊ दळून जाऊ. Oh my, oh my God, come on. जाऊ दे दळून.
Oh my god. Oh my god.
ही आहे आमची सुंदर सोसायटी, जॉय विलेज सोसायटी. याचीही टूर तुम्हाला नक्की देण्यात येईल नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर आता चाललो आहे मी ऑफिसला. ऑफिसला जाणार, काम वगैरे आवरतो आणि मग परत आपण भेटू.
You said never let me go. You said never let me go.
तर ऑफिसला पोचलो आहे मी, काम आवरतो, मग आपण भेटू. आमच्या ऑफिस लोकेशनवरती पण दाखवण्यासारखं खूप काही काय आहे, एकदम नेचर वगैरे मस्त आहे, पण ड्यू टू रेस्ट्रिक्शन्स दाखवू शकत नाही. बघू इन फ्युचर कधी जर जमलं तर बघू. तर आता माझं ऑफिसचं काम आवरलेलं आहे. आता मी रिटर्न रूमवरती जाणार आहे. रूमवरती आपला एक मेंबर आहे, एक नंबर जेवण बनवतो आहे. तर बघूया आज त्याने काय बेत केला आहे, तुम्हाला दाखवतो इन डिटेल. तर चला मी निघतो इथून ऑफिसवरून, भेटू आपण डायरेक्ट आता रूमवरती.
तर आता आपली सगळी मित्रमंडळी किचनमध्ये आलेली आहेत. तुम्हाला तो शेफ दाखवतो आपला, एक नंबर जेवण करणारा तो तो हा आहे.
तो पहिले त्याला रिव्हील करायचा ना.
आणि आणि आज हा अटेम्प्ट करणार आहे चपाती करायला, कारण आज काकू सुट्टीवर आहेत. तर बघूया हा कसा चपाती करतोय. आम्हाला जरा रिस्क वाटायला आल्या, पण आता आपल्याला ऑप्शन नाही आहे. तर भावाने इथं चिकन ठेवलेलं आहे.
जवळजवळ दोन वर्षानंतर मी चपातीचा अटेम्प्ट करतोय.
बर, खाण्यालायकच होणार ना हो?
चपाती कमी फुलकेच बनवतोय, बघू कसे होतात. हा? ज- होणार भाऊ, होणार, काळजी करू नकोस.
उद्या सकाळी त्रास नाही ना व्हायचा?
सगळ्यांना आवडतील अशीच करतो. हा,
हां
सकाळी त्रास नाही ना व्हायचा?
नाही, नक्कीच नाही, नक्कीच नाही बाबा.
ठीक आहे,
करू का?
हम्म, ठीक आहे.
आता मनोज साहेब आमचे मस्तपैकी लसूण कट करतायत.
आणि हा नवीन टेक्निकचा प्रयत्न आहे हा.
नवीन टेक्निक आहे, बघूया कसं
काय म्हणला?
सक्सेस होतं का काय माहिती.
हे सक्सेस होणार शंभर टक्के.
चहा पण बनवायला येत नाही भावाला.
चहा प्यायला येतं ना?
अरे हाताने काढ रे.
अरे थांब, तू दाखवतो ना तुला. तर आज चिकन रस्स्याचा बेत आहे. तर बघूया भाऊ आपले कसे बनवतात. दोन दिवसापूर्वी तर एक नंबर बनवलेलं. ते साहेब अजून पीठच मळायला. ओंकार, होईल का व्यवस्थित?
ते दाखवा ना, दोन दोन वेगळे वेगळे करून बसतो तो.
होणार होणार नक्की.
काय शंका नाही ना?
नाही.
तर आता आपण जेवण करत करत I P L मॅचचा आस्वाद घेत आहे, मुंबई वर्सेस चेन्नई. तू मला सपोर्ट करते रे?
चेन्नई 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 चेन्नई.
आयला निळा निळा टी शर्ट घालून चेन्नई होय. आयला काय हा? हेच का तुमची? हा तू रे, तुम्हाला सपोर्ट करते?
हे बरोबर नाही केशव. चेन्नई चेन्नई.
तू मला सपोर्ट करते?
थाला.
हो झाला. अरे तू मुंबईचा होता ना?
थाला.
अरे मग इथे एकटाच, मी एकटाच फक्त मुंबईचा आहे. आणि यो गद्दार यो, त्याचं तर काय वेगळंच चालू असते मधनं मधनं.
काय माझं कोपऱ्यामध्ये?
ह्याचं वेगळंच चालू असते. इथं टाइम लॅप चालू आहे आणि सारखं मध्ये मध्ये यायला लागला.
B K B C S K master chef भांडे तुझा आहे. <laughs> ओंकार, काय बोलायचं आहे का तुला?
नाही बाबा, नाही.
बोल ना.
अं, नंतर बोलतो.
नंतर काय बोलतो आता?
आधी बनवलं होतं काहीतरी.
भाजताना गॅस मोठा करायचा.
बँगलोरमध्ये चपात्या बनवायचो मी.
एकदम खुश आहे एकदम ओंकार.
बस भाजताना गॅस मोठा का? केशव करपायला आले म्हणून बंद केलं तुम्ही.
करपायला नाही, गॅस मोठा असतो भाजताना. हा ना. तर
अरे, बेंगलोरमध्ये असताना हेच करायचो मी.
काय करायचं? चपात्या का?
मी चपात्या, पोहे, कधी कधी भजी.
बर.
मग सगळं केलेलं आहे भाऊ आपलं. हे तेल घे ना जरा. घे ना तू घेतलं तर पहिली चपाती बनवण्यापेक्षा तू बसलं.
आहे ना तिथे, आहे ना ती बाटल्या ना समोर, समोर बाटल्या आहे ना ती.
चपाती तेल दिलं ना, त्याच्या शेजारी तेल येते की येडं झालं का?
समोरच तेल आहे, पडले ना ते.
एवढं घे ना. सांग ना. सांगितलं ना केशव दादा, फक्त एवढं द्या. हे टाकून दे पहिले, बाकी काही नाही टाकलं. ते गरम आहे का लय?
भावाजी चपाती नाही, फुलका आहे, फुलके फुगलेले आहे.
मनोज लाईफ मध्ये पहिल्यांदा बनवतोय का?
पहिल्यांदा. बघू आता कसं बनतंय.
कष्ट गोल बनवतोय.
ट्राय.
अरे ओमकार बघ ना, हे- ही चपाती आमच्या ओमकारची आणि हे वर्क इन प्रोग्रेस.
ये
फायनली बनलीच.
तू.
हा, घे घे.
हा केलं ना.
आणि भाऊचा चपातीचा पहिला अटेम्प्ट.
पहिला अटेम्प्ट.
तर यो गद्दार, चेन्नईचा गद्दार चपाती बनवत आहे.
आणि दुसरा
आता आपले मास्टर chef,
What a shot, चौका.
आणि मास्टर शेफ आपला अटेम्प्ट फेल झालेला आहे.
मास्टर शेफने ट्राय केलेला आहे. मास्टर शेफने मस्तपैकी बनवलेला आहे.
थांब थांब, पीठ टाक, पीठ टाक, पीठ टाक सगळ्यात मोठं. खाली टाक, खाली टाक.
आणि इथे मग चेन्नई हरताना.
चेन्नई जिंकता ना.
तर मास्टर शेफ आपले दमलेले आहेत. मस्तपैकी चिकन रस्सा, कांदा, टोमॅटो, लिंबू, फुलके आणि जिरा राईस. एक number. Credit goes to master chef of India.
आणि तो एक.
आणि हा मास्टर शेफ ऑफ चपाती.
चपाती बॉय.
आणि याचं काय काम नाही आहे, यो गद्दार आहे.